नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं मनापासून मनापर्यंत स्वागत. तर मित्रांनो, चालू वर्षी ज्या शेतकऱ्याने आंबे बहार धरलाय त्या शेतकऱ्यांसाठी बागेमध्ये सेटिंगचे खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येत आहेत. कळी सेटिंग होत नाही आहे. त्याचं कारण आहे की आपल्या बागेमध्ये मधमाशीचं प्रमाण चालू वर्षी खूप कमी प्रमाणात आहे आणि ही मधमाशी आपल्या बागेत येण्यासाठी खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोगही केले जातात. परंतु आपल्या मार्केटमध्ये, आपल्या जवळच्या दुकानामध्ये परी या नावाचं जे काही औषध आहे ते औषध घ्या आणि त्याची फवारणी करा, जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्या बागेत मधमाशा येतील. आणि मधमाशा जेवढ्या चांगल्या आहेत, जेवढ्या आहेत तेवढ्या प्रमाणात लवकरात लवकर आपली डाळिंब बागेची सेटिंग चांगल्या प्रकारे होईल. तर मित्रांनो, या परी औषधाचा नक्कीच आपण वापर करा आणि आपल्या डाळिंब बागेची सेटिंग व्यवस्थित करा. परी हे औषध जर माझ्या शेतकरी मित्रांना कुठं मिळत नसेल, उपलब्ध होत नसेल, तर माझ्या शेतकरी मित्रांना एक विनंती आहे की आपण आपला नंबर कमेंट बॉक्समध्ये द्या. नक्कीच आपल्याला ते औषध कुठे मिळेल याचा ॲड्रेस दिला जाईल आणि माझ्या शेतकरी मित्रांनी नक्की या परी या औषधाचा वापर करावा.